नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला श्रीनगरच्या लोकेशनमध्ये मेन रोडपासून जवळ पहिल्या मजल्यावरती चांगल्या अपार्टमेंट, दुसऱ्या मजल्यावरती खूप सुंदर अपार्टमेंट मेंटेन आहे. त्या भागामध्ये आपल्याकडे two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. अ, फ्लॅटची किंमत अ, पंचावन्न लाख रुपये आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे या ठिकाणी बघू शकते, हे दुसऱ्या मजल्यावरती two B H K flat विक्रीसाठी आलेलं आहे. फ्लॅट मेन रोडपासून अतिशय जवळ आहे. इथून शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल अगदी वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. श्रीनगर रिलायन्स पेट्रोल पंपाच्या पाठीमागचं जो लोकेशन आहे, जुना एम I D C रोडवर आहे, अग्रोयानगरच्या अगदी बाजूला या ठिकाणी two B H K flat आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. दोन नंबर स्क्रीनवरती दिलेले आहेत, त्यांना सेकंड नंबरला तुम्ही कॉल करून माहिती विचारू शकता. या ठिकाणी बघू शकता, एकदम हॉललाही गॅलरी आहे आणि किचनला पण युटिलिटी आहे सेपरेट. समोरच्या बाजूला बघू शकता तुम्ही. तर ज्यांना कोणाला प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांना ऑफिसला व्हिजिट करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद.